नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अनुवाद करण्यासाठी संबंधित भाषेचे सखोल ज्ञान, त्याची शैली आणि संस्कृती लक्षात घ्यावी लागते. हे काम म्हणजे दुसरी सर्जनशीलताच असते, असे ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर श्रुती वडगबाळकर यांनी येथे सांगितले. व्यंकटेश देवनपल्ली यांनी अनुवादित केलेल्या यज्ञ आणि इतर कथा या पुस्तकाचे प्रकाशन त्यांच्या हस्ते झाले. त्यावेळी त्या बोलत होत्या. पूर्व विभाग सार्वजनिक वाचनालयात हा कार्यक्रम झाला. संस्थेचे अध्यक्ष पांडुरंग दिड्डी अध्यक्षस्थानी होते. माजी महापौर जनार्दन कारमपुरी, अरविंद चिन्नी, विजयकुमार गुल्लापल्ली, यल्लप्पा एल्दी आदी मंचावर होते. पुढे बोलताना डॉक्टर वडगबाळकर म्हणाल्या, देवनपल्ली यांची मातृभाषा तेलुगू, परंतु त्यांनी केलेल्या मराठीतील अनुवादाचे काम सर्वोत्कृष्ट आहे. त्यांची श्रीकृष्ण देवराय ही कादंबरी मराठी साहित्य क्षेत्रात गाजली. त्याचे कारण त्यांची लेखनशैली. समकालीन इतिहास, त्याचे वर्णन, त्यातील पात्रे यांची मांडणी करताना ते त्या काळातील संस्कृतीकडेही लक्ष वेधतात. ग्रंथपाल रमा इप्पलपल्ली, वनिता कायत, काशीराज कोळी, कल्पना सल्ला आदींनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. व्यंकटेश देवनपल्ली यांचा जन्म सोलापूरचा. बँकिंग क्षेत्रात मोठ्या पदावरून ते निवृत्त झाले. त्यानंतर बंगळुरू येथे स्थायिक झाले. त्यानंतर त्यांनी मराठी साहित्य सेवा सुरू केली. कृष्ण देवराय, आमुक्त माल्यदा ही त्यांची पुस्तके साहित्य क्षेत्रात गाजली. दक्षिण भारतातील कालीपट्टणम रामाराव लिखित यज्ञम तो तोम्मिदी या पुस्तकाला साहित्य अकादमी पुरस्काराने गौरवण्यात आले. त्याचा मराठी अनुवाद देवनपल्ली यांनी केला. त्याचे प्रकाशन जन्मगाव असलेल्या सोलापुरात व्हावे ही त्यांची इच्छा पूर्व विभाग सार्वजनिक वाचनालयाने पूर्ण केली. या कार्यक्रमासाठी अनिल आणि प्रणव देवनपल्ली उपस्थित होते. पूर्व विभाग सार्वजनिक वाचनालयात प्रामुख्याने तेलुगू भाषिक वाचकांची संख्या मोठी आहे. त्यांची वाचनाची भूक वाढवण्यासाठी पुस्तक प्रकाशनाचे उपक्रम हाती घेण्यात येतात, असे पूर्व विभाग वाचनालयाचे अध्यक्ष पांडुरंग दिड्डी म्हणाले.